बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर शहरात एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलेत. एमडी ड्रग्ज पुरवणारी आंतरराज्य टोळी पोलिसांनी गजाआड केलेली आहे. 1 किलो 200 ग्रॅम गांजा आणि 2 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलेत. 17 लाखांचा मुद्देमाल संशयितांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. मुंबई गोवा या टोळीचं कनेक्शन गोव्याच्या पुरवठा दरासह मुंबईतील महिलेचा देखील समावेश असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
याबाबत प्रज्ञा पोलिसांनी सांगितली माहिती. कोल्हापुरातील फुलेवाडी बस स्टॉप जवळ नेहमी प्रमाणात एक जण येत होता आणि तो ड्रग्ज आणि गांजा विकत होता. गेल्या काही दिवसापासून त्याचा संशयित म्हणून वावर असला तरी बऱ्याच वेळा त्याच्याकडे काही सापडत नव्हतं, परंतु या काल त्याच्याकडे हे सगळ्या गांजासहित एमडी ड्रग्ज सापडलं. हा मूळचा गोव्याचा आहे आणि यामध्ये महिलेचा एक समावेश आहे.
जी
कोल्हापुरातील ज्या संशयिताकडनं म्हणजे एमडी ड्रग्ज बरोबर गांजा मिळाल्याने कोल्हापुरात खळबळ उडली, कारण कोल्हापुरातील पोलीस अधीक्षक यांनी एमडी ड्रग्ज किंवा गांजा मिळेल याला तडीपार करा किंवा मोका लावा अशी कारवाई चालू केली आहे. त्या अनुषंगाने कोल्हापुरातील राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक झाडेंनी कारवाई केली.
ठीक जी
म्हणजे आता गेल्या म्हणजे काही दिवसापासून गांजाचं प्रमाण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाढलं होतं, त्यामुळे आता या एमडी ड्रग्ज सापडल्यामुळे कोल्हापुरातील आता याची कलेक्शन कुठे कुठे बघितलं जाते.
जी
एमडी ड्रग्जचे कलेक्शन हे गोवा, मुंबई याचबरोबर कुठे कुठे याचा पुरवठा होतोय आणि कोणाकोणाला दिलेला आहे हे पाहणे गरजेचं आहे.
जी ठीक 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 धन्यवाद अमरसिंग तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.